नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आले धुळे एकदम गाय मार्केटमध्ये अर्जुन शेठ यांच्याकडे. तर शेतकरी बांधवांनो, हा बाजार सकाळी आठ वाजेपासून तर हा बाजार एक दोन वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. तर आज आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आणि अर्जुन शेठ यांच्या नावावर या ठिकाणी लुपिन फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी शेतकरी बांधव आले होते आणि शेतकरी बांधवांना टॉपचे दोन गाई सेल झालेले आहेत, आपल्या अर्जुन शेठ यांनी दिलेले आहेत. शेठ नमस्कार.
नमस्कार विकी दादा.
तर किती आणलेले होते आपण गाई आज?
कोणच गाय आणलाय विकी दादा?
दोन गाई आणलेल्या होत्या मित्रांनो. लुपिन फाउंडेशनच्या माध्यमातून शेतकरी बांधव आले होते नवापूरवरून आणि यांनी दोन गाई खरेदी केलेल्या आहेत. आपलं नाव सांगा बरं,
सिद्धेश जमा गावी, तालुका नवापूर, जिल्हा
जरा जोरात सांगा.
जोरात सांगा.
नंदुरबार.
हो, तुम्ही लुपिन फाउंडेशनच्या माध्यमातून आले होते. तुम्ही आज बाजारामधून दोन गाई खरेदी केलेल्या आहेत. या कशा कशा भावाने खरेदी केल्या आहेत आपण?
बहात्तर
हा, आणि एक दुसरी पंच्याहत्तर, एक बहात्तर हजारच्या भावाने, एक पंच्याहत्तर हजार भावाने टॉपच्या गाई खरेदी केले.
पंच्याहत्तर.
तर आपण दुधाची काय गॅरंटी दिली यांना?
दुधाची गाभण गायची दादा विकी दादा माया मायांगाची सोडची गॅरंटी दिली.
अंगाची साड्याची
दुधाची आता चिकावर गाय, चिकावर कालच बनलेली गाय, चिकाची बोली देऊ आपण कंटिन्यू ताजी बनलेली गाय.
चिकावर गाय आता. बरोबर बरोबर. तर शेतकरी बांधव या ठिकाणी जी गाभण गाय असते ती अंगाची साड्याची बोली असते आणि जनलेली गाई चिकावर आता ही. तर मित्रांनो, टॉपच्या काही खरेदी केल्या आहेत, त्यांना ज्या गाय आवडल्या त्या आपण त्यांना चॅनलच्या माध्यमातून दिलेले आहेत. तर तुमचं नाव सांगा बरं,
व्यंकटेश गावी, राहणार रायगड, राहणार रायगड, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार.
कुठले राहणार आपण? बरोबर बरोबर. तर शेठ यांचा व्यवहार कसा वाटला तुम्हाला?
आवडला होता,
बरोबर.
कॉन्टॅक्ट केला होता.
हो, चॅनलच्या माध्यमातून यांनी व्हिडिओ पाहिला होता मित्रांनो आणि यांचं नाव आहे बाजारामध्ये प्रख्यात नाव आहे आणि यांची घरी पण दावा नसते. एक नंबर क्वालिटीच्या काही जर कोणाला खरेदी करायची असेल तर आपलं नाव नंबर सांगा बरं.
गाई लागल्या तर आपलं नाव अर्जुन रोहिदास चव्हाण, राहणार बोरवीर. त्याच्यानंतर आपला नंबर ब्याण्णव चौऱ्याऐंशी सत्तेचाळीस सत्याऐंशी चाळीस हा आपला नंबर आहे. गाई लागल्या बिंदास कॉल करा, गाई भेटून जातील दादा.
मित्रांनो, बोरवीर गावामध्ये यांची प्रॉपर दावा नसते आणि चांगल्या क्वालिटीच्या गाई असतात. शेतकरीला पुरवडेल अशा भावाच्या गाई देता मित्रांनो. जी गाभण गाई असते अंगाची साड्याची बोली असते आणि ते पण जर खरेदीसाठी येतात शेतकऱ्यांची खरेदी असते मित्रांनो.
गॅरंटी पुऱ्या मार्केटमध्ये आपलं नाव विचारून घ्यायचं.
एक नंबर क्वालिटीच्या गाई असतात. धुळे बाजारामध्ये मंगळवारी यांची प्रॉपर दावा नसते आणि जर बोरवीर गावामध्ये गेले तर त्या ठिकाणी रोजच्या त्यांच्या दावणीला कमीत कमी दहा ते बारा गाई बांधलेल्या असतात. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून आरोग्य झेटे यांचा नंबर टाकलेला आहे. ज्या आपण शेतकरी बांधवांना टॉपच्या गाई खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. व्हिडिओ कसा वाटला जास्तीत जास्त शेअर करा. जय जवान जय किसान.